मिरजेत एस टी वर्कशॉपजवळील उघड्या घरात चोरी झाली. या चोरीत चाळीस हजाराचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी उमेश मारुती मलमे वय सत्तावीस यांनी Kupwad M I D C police ठाण्यात फिर्याद दिली असून चोरी करणाऱ्या अंदाजे वीस वर्षीय अज्ञात महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे विद्यासागर कॉलनी एस टी वर्कशॉपजवळ मिरज येथे राहत आहेत. तेवीस मार्च रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास अंदाजे वीस वर्षीय महिला हिने फिर्यादी यांच्या घराचे उघड्या दरवाजातून घरात प्रवेश करून आतील बेडरूमच्या उघड्या दरवाजातून आत प्रवेश करून बेडरूममध्ये ठेवलेले दोन विवो कंपनीचे मोबाईल असा एकूण चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेले. म्हणून त्या अज्ञात चोरट्या महिलेविरुद्ध Kupwad M I D C police ठाण्यात फिर्याद उमेश मलमे यांनी तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.